नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो. आज आपण रांजणगाव खुरी येथील आमचे मित्र कल्याण पाटील इंदापुरे यांच्या शेतामध्ये आलो आहे व या ठिकाणी त्यांनी मोसंबीच्या प्लॉटवर केलेला जो एक दमदार रिझल्ट आहे तो बघण्यासाठी आपण इथे आलो आहे व त्यांच्या मोसंबी प्लॉटला लागलेले जे फ्लॉवरिंग आहे, जे फुलं आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात. भरघोस अशा प्रमाणात या ठिकाणी आंब्या बहाराची फुलं या ठिकाणी लागलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण त्यांनी या ठिकाणी कोणत्या प्रकारचे फवारणी या ठिकाणी घेतल्या व कोणत्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी या फळाचं नियोजन या ठिकाणी कसं केलं आहे ते आपण त्यांच्याच तोंडातून जाणून घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग दिसत आहे, तर यासाठी तुम्ही कोणकोणतं फवारणी व कसं कसं तुम्ही नियोजन केलं हे आमच्या प्रेक्षकाला थोडक्यात सांगावं.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी ह्या प्लॉटसाठी शक्यतो करून जास्तीत जास्त Rich Feed Fertilizer Private Limited Nashik या कंपनीचे वॉटर सोल्युबल लिक्विड आणि चिलेट प्रॉडक्ट वापरतो. कारण या पाठीमागील उद्देश म्हणजे ह्या कंपनीने यांचे जे काही प्रॉडक्ट आहे हे सर्व प्रॉडक्ट बाहेरच्या देशातून इम्पोर्टेड करून क्वालिटी मेंटेन करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्याचा चांगला रिझल्ट आहे आणि शेतकऱ्याचा अनुभव बघून त्या प्रकारचे यावर्षी वापर केला आहे, तर त्याचा हा रिझल्ट आपल्यासमोर दिसत आहे. सर्वप्रथम माझ्या शेतामध्ये सर्व मिळून 500 झाडं असून दरवर्षी त्या झाडावर आंब्या बहार व मृग बहार मोठ्या प्रमाणात येतो. त्याचेच उदाहरण म्हणजे तुमच्यासमोर आहे. या झाडावरती सध्या मृग बहारचे फळंसुद्धा आहे आणि आंब्या बहारचे फ्लॉरिंगसुद्धा आहे. तर याच्यामध्ये आपण ह्या झाडाला स्टोरेज करण्यासाठी जसं शास्त्रज्ञाने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पद्धतीने आपण त्याच्यावर स्टोरेजसाठी जे काही वापरलं त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला 05234, त्याच्यानंतर रिच फीड कंपनीचे रिच कॉम्बी अप याचं कॉम्बिनेशन करून पहिली फवारणी केली. त्याच्यानंतर सेकंड फवारणी 06020 आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक घेऊन ती दुसरी फवारणी केली. तिसरी फवारणीमध्ये सुद्धा डबल 05234 आणि कॉम्बी अप यूज केलं. पण त्याच्यानंतर आपण ज्या टायमाला ताण तोडल्यानंतर याला पाणी दिलं तेव्हा फ्लॉवरिंग लागायची सुरुवात झाली, तेव्हा रिच फीड कंपनीचं रिच फॉस्फोके आणि रिच कॉम्बी अप याची फवारणी केली. रिच कॉम्बी अप पर लिटर 1 ग्रॅम आणि रिच फॉस्फोके पर लिटर 3 मिली अशा पद्धतीनं डोस घेऊन फवारणी केली. तर त्या फवारणीमधून आज आपल्यासमोर तुम्हाला असा रिझल्ट दिसत आहे. यामध्ये प्रत्येक फांदीवर मोठ्या प्रमाणात फ्लॉवरिंग आहे आणि या फांद्यामध्ये आपण स्टोरेज केल्यामुळे ह्या फांद्या दणकट बनल्यामुळे मला तरी अशी खात्री आहे की याच्यामधले जर समजा 50% जरी फ्लॉवरिंग गळून गेली तर 50% फ्लॉवरिंग आपल्या हातामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर इथे जर आपण जर बघितलं तर ह्या झाडावरती तुम्हाला आंब्या बहारचं फ्लॉवरिंगचं प्रमाण जास्त दिसेल, कारण याच्यावरती मृग बहार कमी प्रमाणात आहे. पण आपण जर समजा समोर जर गेलो तर इथे जर गेलो तर इथे जर बघितलं तुम्ही तर याच्यावर तुम्हाला आपला हा मृगबहार दिसेल. तर आणि मृगबहारसुद्धा गुच्छामध्ये आहे. तर अजून जर आपण समजा पुढे गेलो, इथे घेऊ आता पुढे जर गेलो तर आता ह्या झाडावर सुद्धा मृगबहार असूनही आता हा जर मृगबहार बघितला आपण तर हा मृगबहार जरी बघितला तर मृगबहार असून सुद्धा याच्यावर आंब्याचं फ्लॉवरिंग आहे. तर माझं सर्व म्हणजे शेतकऱ्यांना असं सांगणं आहे की आपण आपल्या बागा उत्पन्न देत नाही, आपल्याला काही परवडत नाही आहे याचं समजा वारंवार चिंतन केल्यापेक्षा आपण जरा अनुभवी माणसाकडून जर त्याच्या पद्धतीने जर ट्रीटमेंट घेतली आणि वेळेत जर ट्रीटमेंट घेतली, निश्चित मोसमीपासून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळतं. आणि त्याच्याचबरोबर आपण नामांकित कंपनीचे जे काही खते असतात, जसे की मी रिच फीड फर्टिलायझरचं रिच कॉम्बी, रिच फॉस्फोके, त्यासोबतच मुळ्यांच्या वाढीसाठी रिच तुमचं समजा ह्युमिक आपलं जे ह्युमिक आहे रिच फीडचं ते ह्युमिकसुद्धा ड्रँचिंग करत असतो.
ह्युमिक
त्याच्याबरोबर वॉटर सोल्युबलसुद्धा टोटल रिच फीडचे वापरतो. त्या पद्धतीने आपणही त्या पद्धतीने समजा नियोजन करून जर समजा वेळेत जर फवारण्या, वेळेत जर खतं जर दिले तर माझ्या मते निश्चित आपल्याला चांगला फायदा होईल. दुसरं महत्त्वाचं माझा अनुभव असा सांगतो की मी मागील वर्षी आंब्या बहार 500 झाडाला 15 टन आणि मृग बहार 18 टन असं टोटली मी 15 आणि 18 सरासरी 30 म्हणजे 33 टन उत्पन्न ह्या बागेतून घेतलेलं आहे. आणि यावर्षीसुद्धा माझा असा अनुभव आहे की कमीत कमी माझा मृगबहार 15 टन निघेल आणि आंब्याबहारचं तर नियोजन सुरू आहे, ते आपल्या समोर आहे.
बरोबर.
धन्यवाद.
एकीकडे आपण बघतोय की सर्रास मोसंबीच्या बागा काढायचं प्रमाण सध्या सुरू आहे व दुसरीकडे एक तंत्रशुद्ध पद्धतीने जर शेती केली तर येणारा रिझल्ट हा देखील आपल्यासमोर आहे. आता सरासरी आपण बघायला गेलो तर बराचसे शेतकरी एकच पीक घेताना दिसतात, ज्यामध्ये एकतर मृगबहर असेल किंवा आंब्याबहर असेल, परंतु आपल्याला या ठिकाणी दोन्हीही पिकं या ठिकाणी बघायला मिळत आहे. एकीकडं आंब्याबहर मृगबहर देखील आहे व आंब्याबहर याची पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी फ्लॉवरिंग झालेली दिसत आहे. आजचा हा रिझल्ट आपण रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून हे लाईव्ह दृश्य बघत आहोत व या ठिकाणी आपल्यासमोर उदाहरण आहे. या ठिकाणी त्यांनी केलेला रिझल्ट व येणारा जो रिझल्ट आहे हे आपल्यासमोर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोसंबीचे अगदी गुच्छचे गुच्छ मृगबहाराचे या ठिकाणी आहे व सोबतच त्याच झाडाला आंब्या बहाराची फ्लॉवरिंग देखील आहे. म्हणजे हे क्वचितच दृश्य बघायला मिळतं. एकंदरीत बघायला गेलं तर बऱ्याचशा झाडाला एकच फळ असतं, परंतु या ठिकाणी दोन्ही झाडं दोन्ही फळं घेऊन अगदी भरगच्च असं भरलेले आहे व त्यांचा हा रिझल्ट त्यांनी आपल्यासमोर सांगितला. ही एक शेतकऱ्याची यशोगाथा आपण आजच्या या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही घेऊन आलो आहेत. तर तुम्ही Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रयोग आपल्यासमोर आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
धन्यवाद.